राष्ट्रीय मास्टर्स ऍथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत सोलापूरचे सुपुत्र व माजी राष्ट्रीय रनरपट्टू आफताब कारगीर यांना गोल्ड मेडल प्राप्त. राष्ट्रीय मास्टर्स ऍथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धा राष्ट्रीय ओपन चॅम्पियनशिप यांच्या संयुक्त विद्यमानं अलवर, राजस्थान इथं आयोजित करण्यात आली होती. यामध्ये सोलापूरचे एकेकाळी गाजलेले युनिव्हर्सिटी चॅम्पियन व राष्ट्रीय खेळाडू आफताब कारगीर यांनी सोलापूरचं नाव लौकिक करून शंभर मीटर रनिंग, ट्रिपल जंप व एक हजार मीटर स्पर्धेत गोल्ड मेडल प्राप्त करून सोलापूरची शान वाढवली. त्यांच्या या कार्याला तमाम सोलापूरकरांचा मानाचा सलाम. त्यांचे सत्कार प्रसंगी सोलापुरातील जमजम सामाजिक संघटनेचे अध्यक्ष इरफान मंगलगिरी, सचिव मुन्नाभाई पठाण, मताब शेख, शकील मुंडेवाडी व पत्रकार कृती समितीतर्फे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण, खजिनदार रजाक मुजावर, सदस्य कलीम पटेल व इतर पदाधिकाऱ्यांसोबत त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.